मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत हवेली तालुक्यातील उरुळी देवाची या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी अजितदादा केसरी दोन हजार पंचवीस पर्व पहिले ओपनचं भव्य दिव्य मैदान संपन्न होणार आहे आणि आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक आहेत प्रशांत भाडळे साहेब. नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल दादा, कशा पद्धतीने आता मैदानाची तयारी कुठपर्यंत आली आहे?
मैदानाची तयारी पूर्ण झालेली आहे, तसेच नोंदणी पण अंतिम टप्प्यात आलेली आहे.
बरं, आणि
तसेच उद्या सकाळी सर्वांसमक्ष सकाळी आठ वाजता इथे लॉट्स काढले जाणार आहेत.
सर्व लॉट्स एकाच वेळेस काढले जातील का?
सर्व लॉट्स एकाच वेळेस काढले जाणार आहेत.
बरं, काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
बैलगाडी समस्त बैलगाडी चालक मालकाला आव्हान करू इच्छितो, चांगल्या प्रकारचा खेळ इथं पाहायला मिळणार आहे महाराष्ट्रातील जनतेला, बैलगाडी प्रेमींना. तरी सर्वांनी या मैदानात ज्यांची नोंद जरी नसेल झालेली तरी त्यांनी पाहायला यावे, कारण नोंदी आम्ही लिमिटेड घेतलेल्या आहे आणि ते आता संपूर्णपणे होत आलेले आहेत.
बरं, अंतिम टप्प्यात आहेत.
हो, अंतिम टप्प्यात आहेत.
आणि लॉट उद्या सकाळी किती वाजता सुरू होतील?
लॉट साधारणतः आठ वाजता सुरू होते.
बरं, चालते, धन्यवाद दादा. नमस्ते मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पहिलवान अमोल दादा गायकवाड. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आता आज तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केलेली आहे?
आज उरुळी देवाची गाव म्हणजे हवेलीतलं एक केंद्रबिंदू मानणारं हे गाव, कारण का ज्या गावानी लाईव्ह स्क्रीन काय असती हे दाखवून दिलं दोन हजार चौदा साली. अशा पद्धतीने ह्या मैदानाची आज तुम्ही तुमच्या माध्यमातून गॅलरी असेल, पाठीमागं स्टेज आहे, पूर्णपणे ट्रॅक आहे, सगळ्या जिथल्या जिथं व्यवस्थित अशा सुविधा, पाण्याचे टँकर असतील, सगळी एकदम एक नंबर सुविधा ह्या आयोजकांनी केलेली आहे. स्वतः आयोजक आहे प्रशांत शेठ बाडळे आहे, अजितदादा गटाचे ते तालुक्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे मैदान पार पडते.
काय सांगाल, जे आपलं फाटी आहे त्याच्यावरती सुद्धा फकीने आखणी करण्यात आलेली आहे,
फाटी ॲक्च्युली हे मैदान आहे पृथ्वीदादा खुटोडे यांचं सौजन्य आहे. ते पाठीमागं तिकडंच म्हणजे चढ होता, तिथली माती उकरून आयोजकांनी सो खर्चातून दोन दिवस डंफर आणि जे सी पी आणि लोलर ट्रॅक्टर सगळं चालवून इकडं सगळी लेवल काढलेली आहे. किमान एक हजाराच्या आतमध्ये आसपास पल्ला आहे, जिथल्या तिथं नियोजन सगळं आयोजकांनी लावलेलं आहे.
बैलांना पळायला कशी फाटी आहे?
पळायला फाटी पूर्ण आतल्या आत पंधरा फुटे, सॉरी चौदा फुटे आणि थोडंसं खालनं कमी केलेलं आहे रान. कुणाला आता व्हिडिओ ड्रोनच्या माध्यमातून उतार चढ काय वाटत असेल पण पूर्ण प्लेन फाटी आहे.
प्लेन करण्यात आलेली आहे.
हो,
काय आव्हान करताल तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
बैलगाडी मालकांना एकच आवाहन करेन की पुणे भागातली जी मैदानं होतात ती एकदम रास्तपणे पार पाडतात, त्या पद्धतीने नोंद व्हावी आणि लॉट्स जे आहेत ते आयोजकांनी आताच सांगितलेलं आहे, कारण का यात्रेची वगैरे इकडे तिकडे मैदानं चालू असतात, त्यामुळं लॉट आता सकाळचेच काढले जाणार आहे आठ वाजता असं आयोजकांनी सांगितलं आणि आम्ही बी बैलगाडा मालक म्हणून ते त्यांना बी सूचित करतो अशा गोष्टी.
अमोल दादा, या अ, मैदानामध्ये एकदम रितसर आणि रास्त निकाल दिले जातील का? गरीब मोठा असा काही भेदभाव केला जाईल?
गरीब मोठ्यांचा भेदभाव केलाच जाणार नाही, कारण का हे मैदान पुणे जिल्ह्यात होतंय ह्याची प्रथमतः बैलगाडा मालक चालकांनी नोंद घ्यावी. दुसरा विषय असा की आयोजकांनी हे त्यांच्या राजकीयदृष्ट्या म्हणा किंवा त्यांच्या एक की त्यांना वाटलं शेतकरी कुटुंबातले म्हणून की बाबा एक गरिबांसाठी काहीतरी करायचं किंवा करतायत किंवा दाखवून द्यायचं लोकांना, ह्या हिशोबाने घेतलंय. भेदभाव हा बिलकुल होणार नाही. आणि इथून पुढं कुठल्याही मैदानात कसं असतं, इथंच भेदभाव होतोय असं नाही, ज्या ज्या ठिकाणी भेदभाव होत्यात किंवा काय अन्याय होत्यात तिथं बैलगाडा मालकांनीही बोलायला शिकलं पाहिजे. आता आपली कमिटी, आपली अखिल भारतीय बैलगाडा जी कमिटी आहे, प्राथमिक स्वरूपात एक तीन दिवसापूर्वी चर्चा झालेली आहे. तिथं अध्यक्ष असतील शेवाळे आबा होते, आपले पैलवान होते, आमचे दत्ताभाऊ होते, मांगडे तात्या, इलास पैलवान, उदयदादा, धनाजी तात्या, म्हणजे जे बी असे वरिष्ठ आहेत आपल्या, त्यांचा विषय असा झालेला आहे की जर पृथ्वीदादाचा आणि माझा बैल पळायचा असेल सपोज, तर त्यांच्या आयोजकांनी बी दोनच पावत्या घ्यायच्या, त्या त्या तिथं नावं येणार आहे. समजा आता माझा बैल पळतोय हरण्या, पृथ्वीदादाचा बैल पळतोय लक्ष्मणराव, तर समजा अमोलदादा गायकवाड, मग तिथं त्या ते नाव झालं ना की बैलांची नावं येणार आहे. ही झाली माझी एक पावती. त्याच्यानंतर दादांनी बी तसंच करायचं, त्यांचं नाव जरी टाकलं म्हणजे अशा दोनच पावत्या. नंतर आप्पांचा बैल आहे, आप्पांचा पैरा समजा ऑदर कुणासोबत आहे तिथं त्यांनी पण तसंच करायचं, म्हणजे अशा दोनच पावत्या. कारण का काय होतं, गरिबांचा अन्याय कधी होतोय की जी मोठी बैलगाडा मालक आहेत ते काय करतायत की चुकून हुकून गाड्या आणतात, मग त्या गाड्याबरोबर जिथं समजा आप्पाची माझी लागणार आहे तर मग आप्पा मला माझ्या भीतीने हाणत नाही किंवा मी आप्पांच्या भीतीने हाणत नाही, हे आपल्याला मोडून काढायचे. राहिला विषय निकालाचा, प्रथमतः तर खाली आपल्याला पट्ट्या टाकतो सुट्टीला, तो विषय आता म्हणजे नव्याण्णव टक्के मिटलाय. निकालाचा विषय बी स्क्रीनद्वारे तो पण मिटलाय. मग अन्याय नेमका होतोय कुठं ते आम्हाला प्रेक्षकांनी म्हणा किंवा अजून आयोजकांनी किंवा तुमच्यासारख्या लाईव्ह माध्यमातनं बी जरी सांगितलं तरी आपण अजून त्रुटी, कारण का बैलगाडा क्षेत्र हे माझ्या मते आज पिढ्या ना पिढ्या चालत आलेलं आहे, ती सगळंच मोडीत काढणं आज शक्य नाही आहे. आपण दोन हजार पंचवीसच्या युगात आहे, तरी या दोन वर्षात जी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने कामगिरी केली त्याच्यासारखी कामगिरी कोणही करू शकत नाही.
ही जी नियमावली तुम्ही सांगितली दोन गाड्यांची, ती कधी किती लवकरात लवकर अंमलात येईल?
कसं होतंय, ही नियमावली मी सांगतोय म्हणजे हे तुम्हाला फक्त त्याची एक झलक देतोय.
झलक.
कमिटीचा निर्णय झाला आहे आणि कमिटीला आमच्यासारखे सर्वसामान्य बैलगाडा मालक आहेत त्यांनी ते सूचित केलेलं आहे की कारण का डबल पळी नाही ते झालं, मग हुकवाहुकी चालू झाली. आप्पांनी माझ्यात हाणायची नाही किंवा पृथ्वीदादांनी माझ्यात, मी पृथ्वीदादाचा अजून मित्र आहे म्हणून माझ्यात हाणायची नाही, हे बंद झालं पाहिजे. शिमीला चाललंय ना आपलं, तेच गटापासून लागू करायचं आहे.
म्हणजे लवकरात लवकर अंमलात येईल ही.
अंमलात येईल म्हणजे येणारच आहे, पण त्याला अजून आता त्याची एक मिटिंग लावली जाणार आहे आणि त्या पद्धतीने काही निवड राहिलेल्या आहेत त्या पण निवड योग्य त्या होईल. आणि माझं सर्वात प्रथम प्रेक्षकांना आव्हान राहील की ज्याच्या त्याच्या जबाबदारी येतात, पण ज्याच्या त्याच्या जबाबदारी येत असताना काही कडेच्या गाड्यांच्या अन्याय करतात, ते कुठंतरी त्यांनी बी थांबलं पाहिजे. कारण का काय शंभर फूट लांबनं पण तीच बैलगाडी दिसते आणि दहा फुटावर पण तीच दिसते, पण लोक काय करतात हटकून दहा फुटावर येऊन थांबतात. मग त्या कडेच्या जी बैलगाडीवाली असतात त्यांच्या पूर्णपणे अन्याय होतो. असं एवढ्या ह्या दोन तीन महिन्यात पूर्णपणे दिसून आले ते एक कुठंतरी. आणि आयोजक पण आहे ना पूर्णपणे वाद नाही घालू शकत ना, प्रेक्षक असो किंवा आपण बैलगाडा मालक असो, थोडं त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे. कालच अन्याय झाला माळशिरस या ठिकाणी, कोणतरी बघा सातवा शिमी होता, बकासूर आणि चिक्या पळाला, शेजारी कबालीन बापू आंबेकरचा दुर्गा पळाला.
सासवडला व्याभव लावा.
परत म्हणजे हे असे म्हणजे मी कालचंच ताजं उदाहरण सांगतोय, हे असं नाही झालं पाहिजे. आयोजकांनी बी थोडी सक्षमपणे जबाबदारी घ्यावी, पण आयोजक का घेतात, काय त्यांचा काय लय स्वार्थ, आज एवढी मोठी बक्षिसं ठेवतात, त्यांचा काय स्वार्थ असतो का? पण प्रेक्षक बी थोडं चुकीचं वागतात, ते कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे.
उद्या आपल्या मैदानामध्ये एकदम कडक शिस्त पाहायला मिळेल का?
उद्या मैदान झाल्यावर बाईट घ्या असं माझं मत आहे. जर चूकवाक झाली तर तुम्ही एवढं आयोजक इथंच थांबणार आहे सगळी, त्याच्यामुळं चुकीचं तर घडतच नाही, पण घडलं तरी तुम्ही सूचित करा, आम्ही त्याच्यावर निवारण करू, पण होणार नाही याची मी ग्वाही देतो.
मित्रांनो, उद्या एकदम शिस्तबद्ध मैदान आपल्याला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद अमोल दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक रमेश आप्पा भाडळे. आप्पा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, मैदानाची तयारी कुठपर्यंत आली आहे, कसं काय तयारी करण्यात आली उद्याच्या मैदानाची?
मैदान एक नंबर बनवलेलं आहे आणि मैदानाची तयारी आणि म्हणजे जे प्रशिक लोकांना बी बसायला म्हणजे त्यांनी गॅलरी मोठी केलेली आहे. परत मैदान म्हणजे पूर्ण मातीचं मैदान आहे आणि मैदानाचं एकदम म्हणजे बैल पळण्यासाठी जे मैदान करायचं आहे ते तुम्ही उरुळीला येऊन बघा फक्त मैदान कसं करतात.
तासावरती पण इथं फकी टाकण्यात आली.
हा, सगळं फक्के बिक्के म्हणजे प्रत्येक तासाला जेवढे आठ तास आहेत त्यांना फक्के टाकले इकडंपर्यंत
बरं, म्हणजे बॉर्डर लाईन केली.
बॉर्डरला.
काय आव्हान करताल उद्या जे सहभागी होणार आहेत त्यांना सगळ्या बैलगाडी मालकांना?
आता आमच्याकडे थोडीच नोंद राहिलेली आहे. जेवढे म्हणजे जेवढे लवकरात लवकर जेवढ नोंद करीन त्याची गाडी आम्ही इथं हे करीन आणि उद्या आठ वाजता आम्ही लॉट काढणार म्हणजे काढणार.
चालते, धन्यवाद आप्पा.